तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी. निपाणीत आज सहकार रत्न स्वर्गीय रावसाहेब पाटील यांना आदरांजली. दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष व अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष रावसाहेब पाटील यांचे वृद्धापकाळाने नुकतेच निधन झाले. त्यांनी सहकार क्षेत्राबरोबरच शैक्षणिक, आरोग्य, राजकीय, धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. हजारो कुटुंबियांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. त्यांच्या जाण्याने सर्व क्षेत्रात पोकळी निर्माण झाली आहे. त्यामुळे निपाणी परिसरातील नागरिकांच्या वतीने निपाणीतील संगम पॅराडाईज हॉटेलमध्ये आज शुक्रवार दिनांक पाच रोजी सकाळी दहा वाजता शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार सुभाष जोशी यांनी मनोगत व्यक्त करताना त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. संचय करा पण संचयाचे वाटपही करा हा महावीर यांचा संदेश रावसाहेबांनी आचरणात आणला व त्याप्रमाणे ते वागत गेले. पण प्रत्येक सजीव प्राण्याला मृत्यू अटळ आहे असे ते म्हणाले.
दादा अतिशय प्रेमळ होते. फक्त कुटुंबावरच प्रेम करत होता असे नव्हे, तर सगळ्या गावावर, सगळ्या नागरिकांच्यावर, सगळ्या जातीच्या नागरिकांच्यावरती प्रेम करत होते. त्यांचं कर्तृत्व सगळ्यांनी सांगितलं. पण एक भाग असा आहे की माणूस सजीव प्राणी आहे आणि सजीव प्राणी असल्यामुळं एक ना एक दिवस त्याला मृत्यू अटळ. जगात अमर कोणीच नसतं. पण आयुष्यात माणसानं किती कर्तृत्व केलं, किती माणसांना मदत केली, किती संस्था उभा केल्या, त्या संस्थेतनं हजारो माणसांना, लाखो कुटुंबांना रोजगार उत्पन्न करून दिला, ते फार महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळं त्यांचा माझा सहवास जवळजवळ गेल्या चाळीस ते पन्नास वर्षाचा. त्यांच्यापेक्षा वास्तविक मी सोळा दिवसानं ज्येष्ठ आहे, पण त्यांना श्रद्धांजली व्हायचं दुर्दैव माझ्यासारख्या माणसावर येते. हे काळाचा महिमा आहे, त्याला कोणी थांबवू शकत नाही. पण एक गोष्ट अशी आहे की दादा जरी जैन धर्माचे असले आणि जैन धर्मामध्ये अपरिग्रह हे फार महत्त्वाचा मानला जातो. म्हणजे संचय करा, पण संचय करत असताना त्या संचयाचं वाटप करा, हे जे महावीरांना सांगितलेलं आहे ते तंतोतंत त्यांनी पाळलेलं होतं. आणि आयुष्यभर त्यांचा हात हा देणाराच होता, घेणारा फक्त प्रेम होतं. एवढंच आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. प्रत्येक सजीव माणसाला मृत्यू हा अटळ आहे, त्यामुळं मृत्यू हा येणारच. आम्हाला काय परमेश्वरानं पाठवलेलं नाही आहे, आम्ही आई वडिलांच्या पोटातनंच जन्मलेलो आहे. परमेश्वरानं पाठवलेले दूत भारतात आहेत, पण ते ना ते एक दिवस त्यांचा पण मृत्यू अटळ आहे, हे निश्चित आहे.
याचा साक्षात अनुभव मी असो, रवी शिंदे असो, सूर्यवंशी प्राध्यापक सूर्यवंशी सर असो, यांनी एक चौदा दिवसापूर्वीच घेतला होता. आम्ही भेटण्यासाठी परत त्यांना बोरगावला गेलो होतो. फक्त आम्ही एक सेक पाच सेकंद त्यांना भेटणार होतो आणि बाहेर येणार होतो, पण त्यांची तब्येत बरी नसताना त्याने आम्हाला बसून घेतलं. किमान मला वाटतं एक चाळीस ते पंचेचाळीस मिनटं त्या कालावधीत रविनाथ शिंदे म्हटले की उठूया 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 दादा, तुम्ही विश्रांती घ्या. मग काही नाही, त्यांनी बसूनच घेतले, चहा पाजले आणि त्यांना आपला मृत्यू समजलेला होता की आपण आता आपला मृत्यू जवळ आलेला आहे आणि तो त्यांनी स्वीकारलेला होता. मृत्यू मृत्यू हा मनुष्य कुठल्याही जीव प्राण्याला अटळ आहे, पण ते स्वीकारणं हे देव माणसालाच जमतंय, इतरांना कोणाला ते शक्यच नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि तो अनुभव आम्ही त्यांच्यासोबत असतानाच शेवटच्या टप्प्यात घेतलेला आहे. आणि याचा मला मी माझं भाग्य समजतो की देव माणसाचा तो अनुभव घ्यायचा साक्षात आम्हाला अनुभव आला, त्याबद्दल खरोखर मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि या ठिकाणी बोरगावकर पाटील परिवाराच्या सोबत आम्ही सर्वजण.
याची चौकशी करत होते व हा नित्यक्रम त्यांनी मी दवाखान्यातून डिस्चार्ज घेऊन आल्यानंतर पुढे सहा महिन्यापर्यंत डॉक्टरांच्याकडे मी चेकअपसाठी वेळोवेळी जातोय की नाही हे डॉक्टरांच्याकडे चौकशी करत, मला चौकशी करत. त्यामुळे परोपकारी माणसाचं मी आतापर्यंत बघितलेल्या माणसातील एकमेव उदाहरण म्हणजे रावसाहेब आहेत, याची मला खात्री आहे व त्यांना मी मी व माझ्या परिवारातर्फे श्रद्धांजली.
करायचे, अत्यंत आदरपूर्वक वागणूक द्यायची. काय खाल्लं, घेतलं, पिलं, कायम विचारायचे. असा मोठा माणूस होणे नाही. एवढा मोठा मी त्यांच्या वयापेक्षा निम्म्या वयाचा, तर अगदी जवळ घेऊन सगळं विचारून मागचं धंद्याचं कसं चाललंय सगळ्या माहिती घेणे. आणि अशी मोठी माणसं, पैशानं माणूस मोठा होत नसतो, करुणा पण मोठी पाहिजे, माया पण मोठी पाहिजे, देण्याचं सुद्धा ते सामर्थ्य आलं पाहिजे. तसा हा मोठा माणूस आपल्यामधून आज निघून गेलेला आहे. ही पोकळी न भरून निघण्यासारखी आहे. ही अशी मोठी माणसं मला दहा वर्षापूर्वी ही जरी घरात बसून राहिले तरी जो आधार असतो तो फार मोठा असतो. आज दहा वर्ष झाली आमचे दादा रघुनाथ दादा गेले, ती पोकळी आजपर्यंत आमच्या घराला सुद्धा भरून निघालं नाही, समाजाला सुद्धा भरून निघालं नाही. ही पोकळी सुद्धा तशीच आहे. ही दादांची पोकळी ही पाटील खानदानाला देव शक्ती देव यातनं बाहेर पडायचं. आणि आज साळवे घराण्याच्या वतीनं मी त्यांना आदरांजली वाहतो. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं उपाध्यक्ष म्हणून त्यांना मी आदरांजली वाहतो.
पाटील परिवारांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला त्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. दादांच्या आत्म्यात चिरशांती लाभो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
कबीर महाराज म्हणतात, ज्या टायमाला आम्ही जन्माला आलो तेव्हा जग हसत होतं आणि आम्ही रडत होतो. ऐसी करणी कर चलो, ऐसी करणी कर चलो, जग रोए हम हसे. ज्या टायमाला असं काहीतरी करून जावा या जन्मात आल्यानंतर की जग रडलं पाहिजे. ज्या टायमाला आम्ही जात असतो त्या टायमाला जगानं रडलं पाहिजे. याचं मुख्य उदाहरण म्हणजे दादा. दादांनी या चिक्कोडी मतदारसंघामध्ये अनेक आमदार, खासदार बरेच यांना अरिहंत उद्योग समूहाची मदत झालेली आहे, लक्षात ठेवा. काय त्यांनी शाळा, त्याचबरोबर हॉस्पिटल, अरिहंत समूह बँक यातून अनेकांना उद्योग देण्याचं काम केलेलं आहे, अनेकांना पोट भरण्याचं काम केलेलं आहे.
त्यांच्या मुलीसाठी एक सीट राखून ठेवा मेडिकलची. मला फोन केले माझ्यावर महेश पाटील आणि बहुतेक बडणे सर होते असं वाटतंय. आम्ही इथून माझी गाडी घेऊन धारवाडला गेलो. तिथं अखिल भारतीय जैन समाजाचा उपाध्यक्ष ऑलरेडी आणि बँकेचे मॅनेजर इथं आले होते. म्हणजे त्यांनी अशी काय कमिशन त्यांनी केलं होतं ते आम्हाला पण माहित होतं. ती हुबळीचे लोक तिथं ऑलरेडी उपाध्यक्ष आणि मॅनेजर बँकेचे आले.
त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. या पृथ्वी तलावर किंवा जगामध्ये जो कोणी जन्माला येतो तो एक ना एक दिवस हे जग सोडून जाणार हे निश्चितच असतं. हा निसर्गाचा नियम आहे आणि या बाबतीत फक्त मानवच नाही तर पशुपक्षी, झाडे, वनस्पती ह्या सगळ्यांना जन्म आणि मृत्यू हे ठरलेलं आहे.
याप्रसंगी टाउन प्लॅनिंगचे माजी अध्यक्ष तात्या नाईक, नगरसेवक रवींद्र शिंदे, दत्ता नाईक, शौकत मनेर, संजय पावले, उद्योजक रोहन साळवे, संजय सांगावकर, गनी पटेल, युवा नेते सुजय पाटील, दलित क्रांती सेना अध्यक्ष अशोक कुमार असोदे, अकोळगाव कामगार राजू पाटील, प्राचार्य एम एम बागवान, दिलीप पठाडे, इम्रान मकानदार, अस्लम शिकलगार, सुनील राऊत, अजित माने, सुंदर पाटील, सचिन पवार यांच्यासह निपाणी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.